मित्रांनो नमस्कार, मी अनिल जाधव. खोडव्या हा कधी ठेवायला पाहिजे आणि त्याची कोणत्या महिन्यामध्ये कटिंग येतील याचं नियोजन कसं करावं आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. तरी पण जे शेतकरी नवीन असतील ह्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करू लाईक करा व शेअर करा. तर ह्या व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर मी आपल्याला पूर्ण माहिती सांगणार आहोत की खोडवा कधी ठेवायचा, आधी ठेवायचा की सिस्टर सोडायचं की डॉटर सोडायचं, मदर प्लांटची कटिंग कधी करायची, त्याच्यानंतर खोडवा किती दिवसांनी कटिंग कटिंगला येतो आणि त्याची जी हार्वेस्टिंग असते किती दिवसांनी होते. तर ही पूर्ण माहिती तुम्ही स्टेप बाय स्टेप मी आपल्याला सांगत आहेत. आता हा खोडवा आम्ही सोडला होता डिसेंबर महिन्यामध्ये, जवळपास हा चार ते पाच महिन्याचा झाला आहे. अगोदर सोडण्याचा म्हणजे आम्ही ज्यावेळेस याचं घड बाहेर निघालं नव्हतं तरी पण आम्ही त्या याला सुरुवातीला सोडून दिलं. हा डॉ सिस्टर आहे, काही शेतकरी डॉटर सोडतात, पण मी बडोदा ह्या एरियामध्ये असल्यामुळे इथलं जे वातावरण आहे इथं दमट वातावरण असतंय आणि जी खोडवा डिसेंबर नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जातात, जानेवारीमध्ये जर ज्या खोडव्याची हार्वेस्टिंग येत असते तर ते खोडवा काय असतं की त्या त्या खोडवाची जी केळी येते, जी घड बाहेर निघ जो बंच बाहेर निघतो जी, तर त्या घडावरती काय असतं की केळी पिकल्या जाते आणि त्यांनी प्रॉब्लेम काय येतो की केळीची जी क्वालिटी ही खराब होऊन जाते. तर खोडवा हा डिसेंबर ते जानेवारीमध्ये सोडा. जर तुमचं मदर प्लांट हे जून किंवा जुलै मे किंवा जून मध्ये लागवड केलेली असेल मे मदर प्लांट, तर त्याचं जे खोडवा आहे तुम्ही डिसेंबर जानेवारीमध्ये सोडा. डिसेंबर जानेवारीमध्ये सोडल्याने काय होतं की याची जी कटिंग आहे ही नोव्हेंबर ऑक्टोबर ते नोव्हेंबर मध्ये याची कटिंग येते. तर याची सुरुवातीची जी अवस्था आहे सोडायची, आता हा मदर प्लांट आहे, याची जे घड निघण्याची जी प्रोसेस असते ती डिसेंबर ते जानेवारी मध्ये असते आणि त्याची जी कटिंग आलेली आहे मार्च मध्ये, तर हा मार्च मध्ये कटिंग पूर्ण होऊन गेला. त्याच्यानंतर हा खोडवा डिसेंबर मध्ये सोडून दिलता. आज पाच महिने याला पूर्ण झालेत, आणखी एक ते दोन महिन्यामध्ये याची जी वेन सुरुवात होईल. तर याच्यामध्ये जे आपण खताचा शेड्यूल द्यायला पाहिजे, सगळ्यात पहिला डोस हा ड्रिंचिंग करा. ड्रिंचिंग नाही म्हणजे त्याला आपण मराठीमध्ये आळवणी म्हणतो. आळवणी याच्यासाठी करायची की याच्यामध्ये फंगस लागू नये दोन्हीकडनं, म्हणजे आता हा काय होईल, सडत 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 खाली जातील आणि इथला जो हा जो फंगस आहे ह्या झाडाला न लागो म्हणून याच्यामध्ये आपल्याला याची ब्लिचिंग पावडर घ्यायचं. ब्लिचिंग पावडर एक किलो दोनशे लिटर पाण्यामध्ये आळवणी करून द्या, दोनशे एम एल प्रति प्लांट आळवणी करायची. आळवणी केल्यानंतर पहिला खताचा डोस जो घ्यायचा तो डी ए पी पन्नास किलो, युरिया पन्नास किलो, पोटॅश पन्नास किलो, न्यूट्रीपॉल एस एफ म्हणजेच मायक्रोन्यूट्रन दहा किलो आणि कन्वर्ट दहा किलो. हा एक डोस काय करायचं ह्या बाजूला, म्हणजे ज्यावेळेस आपण याच्या बाजूला हा जर हा दक्षिणे साईडनं आपण सोडलेला आहे, दक्षिणे साईडनं सोडल्यामुळे याचा जो खताचा शेड्यूल आहे पलीकडनं टाकायचं. म्हणजे काय होतं की ह्या ह्या इकडनं टाकायचं, म्हणजे याच्यामुळे ह्या साईडला आहे, याचे आपण जर खत ह्या साईडला टाकलं तर हे खत दूर पडतील. तर त्यामुळे इथं जर आपण खत दिलेत तर याने काय होते की झाडाला अपटेक होतंय आणि झाड झाडाची जी खालची जी बुंद्याची जी साईड साईज आहे ती साईज जास्त वाढते आणि खोडव्यामध्ये काय असतं की तुमचा हाईट ही प्रॉपर येऊन जाते, नॅचरली हाईट येऊन जाते, पण खोडाची सा जी साईज असते ती मेन व्हायला पाहिजे, खोडाची साईज वाढलेली पाहिजे. तर जितकी तुम्ही खोडाची साईज वाढवसाल तितक्या प्रकारे म्हणजे चांगल्या प्रकारे याचा घड निघत असतो. तर याच्यामध्ये चांगलं घड येण्यासाठी आणखी दुसरा डोस आपल्याला टाकायचे, म्हणजे फॉस्फरस वाढायचं आणि पोटॅश पण वाढायचं. त्यावेळेस सेकंडच्या डोसमध्ये नायट्रोजन हे कमी करायचं. दहा सव्वीस सव्वीस पन्नास किलो, पोटॅश पन्नास किलो, अमोनियम सल्फेट पंचवीस किलो, मायक्रोन्यूट्रन दहा किलो आणि पीएचडी आठ किलो. हा डोस तुम्ही जर साठव्या दिवशी म्हणजे हे खोडवं तुम्ही सोडता तीस दिवसाला पहिला डोस आणि साठव्या दिवसाला दुसरा डोस, असे दोन डोस टाकल्यानंतर याच्यानंतर आपल्याला ड्रिप ऍप्लिकेशन चालू करायचे. हे दोन डोस जर आपण दिले तर याने काय होते की झाडाची जी बुंद्याची साईज आहे ती वाढते.